नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅकसाईडसाठी मस्त अशी फ्लॉवर डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे उंची घेतलेली आहे साडेतेरा, म्हणजे तयार उंची आपली साडेबारा होईल. आणि इथे मुंडा घेतलेला आहे पाच इंच व गळा घेतलेला आहे अडीच इंच आणि शोल्डर घेतले तीन इंच. आता इथून गळ्याची सरळ रेषा खाली ओढून घ्यायची आहे. पाच इंचवरती गळा घेतलेला आहे आणि गळ्याची रुंदी खालीसुद्धा अडीच इंच सोडली आहे. आणि इथे अशा प्रकारे गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आणि इथून आता आपल्याला फ्लॉवर बनवायचा आहे, तर त्यासाठी इथे अशा प्रकारे पाकळ्यांची डिझाईन टाकून घेत आहे. आता याला सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपली बॅक साईड कटिंग करून झालेली आहे. ब्लाऊज पीसवरती सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. आता हा ब्लाऊज पीसचा जो सरळ भाग आहे त्या भागाकडून अस्तर ठेवून आता गळ्याला पूर्ण आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूने अस्तर ठेवलेलं आहे, कारण आपल्याला हे नंतर पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शिलाई आतल्या साईडला जाईल आणि सरळ बाजू आपल्या ब्लाऊज पीसची वरच्या साईडला येईल. तर पूर्ण गळ्याला आता शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे शिलाई मारताना अंतर जे सोडतो आपण तर ते नेहमीप्रमाणेच अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं, तितकंच अंतर या पूर्ण गळ्याला सोडायचं आहे आणि पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. अंतर कमी नाही ठेवायचं या पाकळ्यांमध्ये, नाहीतर ब्लाऊज डिझाईन जी आहे आपली ती उसवू शकते, त्यामुळे शिलाई मार्जिन भरपूर सोडायचं आहे. नेहमी सोडतो त्याप्रमाणेच पूर्ण गळ्याला आणि शिलाई टाकून घ्यायची आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. कपडा गोळा होऊ द्यायचा नाही आहे कुठेही, हाताने सरळ करत करत व्यवस्थित शिलाई टाकायची आहे. पूर्ण गळ्याला शिलाई टाकून झालेली आहे. आता हे आतील जो ब्लाऊज पीस आहे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस आता पूर्ण आपला कट करून झालेला आहे आणि आता इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला, म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा पलटी करणार आहोत तर तेव्हा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज आपला उलटा केला जाईल आणि डिझाईन फिनिशिंगमध्ये दिसेल, त्यामुळे हे कट देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला.
आणि आता हा सरळ करून घ्यायचा आहे. याचे जे टोक आहेत ते सुईच्या किंवा कशाच्या तरी साहाय्याने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत पूर्ण. आता ही पूर्ण डिझाईन आपण अशी व्यवस्थित केलेली आहे आणि आता वरच्या साईडने परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून सांगा आणि नवीन कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेच. पूर्ण गळ्याला आता शिलाई टाकून घेतलेली आहे. आता सर्व बाजूला आपल्याला ब्लाऊजच्या शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस सर्व जोडून घ्यायचं आहे. आणि आता एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस सर्व कट करून घ्यायचा आहे. आता अगोदर इथे टक्स टाकून घेऊ. आता मी ही पायपिंग बनवून घेतलेली आहे आणि ही आता आपल्याला सर्व या पाकळ्यांना जोडून घ्यायची आहे. समोरासमोर येईल अशा प्रकारे दोन पाकळ्या इथे जॉईंट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. घट्ट पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ही पायपिंग आपली निसटली नाही पाहिजे, कारण पूर्ण ब्लाऊजचा जो प्रेशर असतं ते पूर्ण या पाकळ्यांवरती येणार आहे. तर हे पायपिंग जोडताना व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. पॅक शिलाई टाकायच्यात आणि हे सेंट आता असं मोजून घेऊन एक एक शिलाई टाकून घ्यायची आहे पूर्ण.
सर्व पायपिंग आता इथे जोडून झालेली आहे आणि आता इथे गळ्याला लेस लावून घेणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही ब्लाऊजची डिझाईन जर आवडली असेल तर तुमच्या एरियामध्ये या गळ्यासाठी किती शिलाई घेता तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर लेस लावून झालेली आहे गळ्याला, लेसला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. आता या अडीच इंच रुंदीच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि याला दोन वेळा फोल्ड केलं, परत एकदा तीन वेळा फोल्ड केले आणि हे जे टोक दिसते हे सरळ अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सुईने छोटे छोटे धागे टाकून एक एक पूर्ण पाकळी बनवून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला फ्लॉवर बनवून घ्यायचे आहे. तर सर्व पाकळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि या सुईदोऱ्याने पॅक करून याचा आता मस्त असं एक फूल बनवून आपल्याला ह्या ब्लाऊजवरती लावायचं आहे. याचा स्पेशल व्हिडिओ जर बघायचा असेल फ्लॉवर मेकिंग तर चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही बघून घ्या.
आणि आपलं हे फूल आता मस्त रेडी झालेलं आहे. आता याच्यावरती एक बटनसुद्धा मी बनवून घेतलेलं आहे. सिंपल आपलं बटन आहे, त्याला वरती कपडा लावून हे पॅक केलेलं आहे या फ्लॉवरवरती. आणि आता हे जे पूर्ण आपण दोरी लावून घेतलेली आहे ही सुईच्या साहाय्याने पॅक करून घ्यायची आहे सेंटरला एकदम व्यवस्थित. आणि याच्यावरती ते फुलसुद्धा आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. भरपूर धागे टाकून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे फुल. दीड ते दोन इंच पट्टी घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला खालच्या साईडने लावून घ्यायची आहे. पट्टी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ही बॅक साईड पूर्ण रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.